दोन मधल्या system software, system application, system unit यामधलं system and application software, म्हणजे हे दोन सॉफ्टवेअर जे आहे, सिस्टीम सॉफ्टवेअर आणि Application Software, यामधला फरक आपल्याला आज बघायचा आहे. आता हा फरक बघत असताना आपल्याला हे समजून घेतलं पाहिजे की सिस्टीम सॉफ्टवेअर आणि Application Software या नावामधून पुढे पुढे जसं जाल तसं तुमच्या लक्षात येईल. आता हे कम्प्युटर जे असतं ते कम्प्युटर ज्या सॉफ्टवेअरवर चालतं त्याला आपण सॉफ्टवेअर, सिस्टीम सॉफ्टवेअर असं म्हणतो. म्हणजे ती सिस्टीम जी आहे ती सिस्टीम ज्या सॉफ्टवेअरवर चालते, त्या कम्प्युटर ज्या सॉफ्टवेअरवर चालतं, सुरू होतं, त्याला आपण सिस्टीम सॉफ्टवेअर असं म्हणतो. आणि ते सॉफ्टवेअर सुरू झाल्यानंतर, म्हणजे कम्प्युटर चालू झाल्यानंतर जे आपण ॲप्लिकेशन वापरतो त्याला आपण Application Software म्हणतो. उदाहरणार्थ कम्प्युटर सुरू होण्यासाठी ऑपरेटिंग सिस्टीम पाहिजे, ते झालं त्याचं सिस्टीम सॉफ्टवेअर. आणि कम्प्युटर सुरू झाल्यानंतर ज्या ॲप्लिकेशनमध्ये आपण काम करतो, उदाहरणार्थ मायक्रोसॉफ्ट ऑफिस सुरू करतो, मग या मायक्रोसॉफ्ट ऑफिसमधून आपण एखादं वर्डमध्ये पेज बनवतो, एखादं आपण एक्सेल शीट सुरू करतो, एखादं पॉवर पॉईंट तयार करतो, हे झाले ॲप्लिकेशन. त्याला आपल्या मोबाईलच्या भाषेमध्ये त्याला म्हणतात ॲप. तर याचा आपण थोडक्यामध्ये आज आपण याचा परिचय करून घेणार आहोत. बघा मित्रांनो, सिस्टीम सॉफ्टवेअरची व्याख्या इथं अशी दिलेली आहे की सिस्टीम सॉफ्टवेअर म्हणजे संगणकाच्या हार्डवेअरला नियंत्रण करण्यासाठी आणि संगणकावर चालणाऱ्या विविध अनुप्रयोगांना, म्हणजे संगणकावर जे ॲप्लिकेशन असतात हे ॲप्लिकेशनला सेवा देण्यासाठी डिझाईन केलेले सॉफ्टवेअर आहे, त्याला आपण सिस्टीम सॉफ्टवेअर म्हणतो. आता हे सिस्टीम सॉफ्टवेअर जो युजर असतो, म्हणजे तो वापरणारा जो असतो, त्याच्यामध्ये आणि कम्प्युटरचे जे हार्डवेअर असतात त्याच्यामध्ये एक मीडिया म्हणून, मध्यस्थ म्हणून काम करतं. थोडक्यामध्ये मी आत्ता जसं सांगितलं तुम्हाला की सिस्टम सॉफ्टवेअर म्हणजे संगणकाला सुरू करणं. सुरू करण्यासाठी जे सॉफ्टवेअर आवश्यक असतं त्याला आपण सिस्टम सॉफ्टवेअर म्हणतो. हे सिस्टम सॉफ्टवेअर काय करतं? कम्प्युटरचे जेवढे हार्डवेअर आहे, मग तो CD drive असेल, पेन ड्राईव्ह असेल, कीबोर्ड असेल, माऊस असेल, प्रिंटर असेल, हे जे काही हार्डवेअर आहे या हार्डवेअरला ते सुरू ठेवतं आणि ते सुरू झाल्यानंतर ज्याच्यामध्ये आपण काम करतो त्याला म्हणतो आपण ॲप्लिकेशन. अनुप्रयोग त्याला मराठीमध्ये म्हणतात, इंग्रजीमध्ये त्याला अनुप्रयोग असं म्हणतात. तर हे अनुप्रयोग म्हणजे ॲप्लिकेशनला सेवा देण्यासाठी, ॲप्लिकेशन सुरू करण्यासाठी आधी सिस्टम सॉफ्टवेअर सुरू व्हावं लागतं आणि मग सिस्टम सॉफ्टवेअरवर आधारित ॲप्लिकेशन जे आपण वापरू, जे आपल्या कम्प्युटरमध्ये आहे त्याचा वापर करतो आपण. म्हणून युजर आणि जे सॉफ्टवेअर आहे सिस्टम सॉफ्टवेअर याला याच्यामध्ये ॲप्लिकेशन म्हणजे जे ॲप असतात ते ॲप म्हणजे ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर. आता या सिस्टम सॉफ्टवेअरची व्याख्या पाहिल्यानंतर आपल्याला त्याची काही उदाहरणं सांगता येतील. आता कोणती उदाहरणं बघायची तर ती आहेत ऑपरेटिंग सिस्टम. म्हणजे उदाहरणार्थ आपण कम्प्युटर सुरू करतो आणि कम्प्युटर सुरू होण्यासाठी जी सिस्टम लागते त्याला म्हणतो आपण ऑपरेटिंग सिस्टम. तर हे ऑपरेटिंग सिस्टम कोणते असतात? जसं माझा आता लॅपटॉप आहे हा सुरू, या लॅपटॉपमध्ये विंडोज आहे, काही लॅपटॉपमध्ये लिनक्स असतात ऑपरेटिंग सिस्टम, काही लॅपटॉपमध्ये मॅक ऑपरेटिंग सिस्टम असते. शक्यतो Windows 10, Windows 7, Windows 6 तुम्ही ऐकलं असेल, विंडोज 12, विंडोज 14, हे सगळे विंडोज म्हणजे कम्प्युटरमध्ये आवश्यक असतं, त्याच्याशिवाय कम्प्युटर सुरू होत नाही, त्याला म्हणतो आपण सिस्टम सॉफ्टवेअर. तर ऑपरेटिंग सिस्टम सुद्धा याचं काही उदाहरणं तुम्हाला इथं दिलेली आहे, त्याला आपण सिस्टम सॉफ्टवेअर म्हणतो. त्यानंतर या ऑपरेटिंग सिस्टमच्या व्यतिरिक्त काही युटिलिटी प्रोग्राम्स असतात. उदाहरणार्थ आपल्या लॅपटॉपमध्ये अँटीव्हायरस असणं हे देखील सिस्टम सॉफ्टवेअर आहे. त्यानंतर डिस्क क्लीन करण्यासाठीचं सॉफ्टवेअर, डिस्क आपला मोबाईलचा काय म्हणतो आपण त्याला? स्पीड कमी झाला आहे, लॅपटॉपचा स्पीड कमी झाला तर आपण काय करतो? डिस्क क्लीनअप नावाचं सॉफ्टवेअर वापरतो आणि आपल्या कम्प्युटरमधले जे काही फाईल्स असतील, टेम्पररी कॅशे असेल, मेमरी असेल, ते सगळ्या फाईल आपण डिलीट करतो. अँटीव्हायरसचाच हा एक प्रकार आहे. म्हणजे युटिलिटी प्रोग्राम, म्हणजे जे आपण वापरतो ऑपरेटिंग सिस्टीम, हे देखील सिस्टीम सॉफ्टवेअर. युटिलिटी प्रोग्राम देखील, म्हणजे अँटीव्हायरस सारखं सॉफ्टवेअर, हे देखील ऑपरेटिंग सिस्टीम. त्यानंतर ड्रायव्हर्स, वेगवेगळे ड्रायव्हर्स असतात. जसं प्रिंटरचे ड्रायव्हर, आपल्याला प्रिंट करायचं असेल तर आपल्या लॅपटॉपमध्ये प्रिंटरचे ड्रायव्हर पाहिजे. एखादा प्रिंटर जर आपल्याला चालवायचा असेल तर आधी आपल्याला आपल्या लॅपटॉपमध्ये, आपल्या संगणकामध्ये त्या प्रिंटरचे सॉफ्टवेअर, हे ड्रायव्हर्स आपल्याला इन्स्टॉल करावे लागतात आणि मग त्यानंतर ते प्रिंट आपण त्याची घेऊ शकतो. म्हणजे प्रिंटरचे ड्रायव्हर्स देखील सिस्टीम सॉफ्टवेअर हा प्रकार आहे. त्यानंतर काही ग्राफिक्स आपल्या, जसं जे लोक व्हिडिओ गेम वगैरे खेळतात, जे इंजिनियर असतात, त्या लोकांच्या कम्प्युटरमध्ये ग्राफिक्स कार्ड असतात. तर हे ग्राफिक्स कार्ड किंवा तो गेम चालू होण्यासाठी आपल्याला काही ड्रायव्हर त्यामध्ये इन्स्टॉल करावे लागतात. त्याला म्हणतो आपण ड्रायव्हर. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे ड्रायव्हर्स, ज्याच्याशिवाय आपण जे ॲप वापरू शकत नाही, जे ॲप्लिकेशन आपण वापरू शकत नाही, त्याला म्हणतो आपण सिस्टम सॉफ्टवेअर. इतकं लक्षात ठेव. त्यानंतर पुढे जाऊ. आता हे बघा, हे काय चित्र आहेत बघा सिस्टम सॉफ्टवेअरचे. जसं उदाहरणार्थ विंडोज XP, हे आपल्याला बघा कम्प्युटर सुरू केला पहिल्यांदा हे दिसतं. काही काही लोकांचे ऑपरेटिंग सिस्टीम विंडोज विस्टा आहे, काही काही लोकांचे ऑपरेटिंग सिस्टीम विंडोज 7 आहे, काही काही हे जे सिम्बॉल आहे ते ऑपरेटिंग सिस्टीम मोबाईलमध्ये येतं बघा हे चित्र. त्यानंतर असं एक चित्र येत असतं, हे ॲप सिस्टीम सॉफ्टवेअर. हे असं एक मॅक्सचं चित्र आहे, ते सिस्टीम सॉफ्टवेअर. हे आहे ॲपलचं. ॲपलचा लॅपटॉप ज्याच्याकडे असतो, ॲपलचा फोन ज्याच्याकडे असतो, त्याच्याकडे अशा पद्धतीचं चित्र त्याच्या लॅपटॉपवर, त्याच्या कम्प्युटरवर, त्याच्या मोबाईलवर हे दिसतं. त्याला म्हणतो आपण ऑपरेटिंग सिस्टीम. ज्याशिवाय तो संगणक, तो लॅपटॉप, तो मोबाईल सुरू होत नाही, त्याला म्हणतो आपण ऑपरेटिंग सिस्टीम. संचालित करणारी यंत्रणा, संचालन यंत्रणा असं मराठीमध्ये आपण म्हणू शकतो.
त्यानंतर बघा, Application Software. सिस्टिम सॉफ्टवेअर समजल्यानंतर आपल्याला पुढे जायचं ते म्हणजे Application Software. थोडक्यामध्ये त्याला काही लोक ॲप म्हणतात. ॲप, हे ॲप आहे का तुमच्याकडं, ते ॲप आहे का, म्हणजे Application Software त्याला मराठीमध्ये म्हणतात अनुप्रयोग सॉफ्टवेअर. आता अनुप्रयोग सॉफ्टवेअर म्हणजे काय, तर विशिष्ट वापरकर्त्यांच्या गरजांसाठी डिझाईन केलेले सॉफ्टवेअर आहे, त्याला आपण अनुप्रयोग किंवा Application Software म्हणतो. आता बघा, बऱ्याच जणांना आपण विचारतो, तुझ्या मोबाईलमध्ये हे आहे का, तुझ्या लॅपटॉपमध्ये हे आहे का, म्हणजे काय, ते ॲप आहे का, ते ॲप्लिकेशन आहे का. सिस्टिम सॉफ्टवेअर तर चालू करण्यासाठी असतं, पण एखाद्या विशिष्ट पद्धतीचं जर आपल्याला काम करायचं असेल, जसं विंडोजमध्ये फाईल आपल्याला तयार करायचे असतील, वर्डमधल्या, एक्सेलमधल्या पॉवरपॉईंट तयार करायचं असेल, तर त्यासाठी आपल्याला मायक्रोसॉफ्ट ऑफिस सूट पाहिजे. त्याशिवाय आपल्याला वर्ड डॉक्युमेंट, पॉवरपॉईंट प्रेझेंटेशन तयार करता येईल. तर हे काय झाले, ॲप, ॲप्लिकेशन. तर हे Application Software म्हणजे काय, ते जे युजर असतो, युजरला जी गरज पडते, कम्प्युटरचा युजर, लॅपटॉपचा युजर, मोबाईलचा युजर, ज्याची गरज पडते, जशी गरज पडते तसं त्यासाठी डिझाईन केलेले हे सॉफ्टवेअर असतात, त्याला आपण Application Software म्हणतो. आता याची उदाहरणं कोणती बघा, तर ऑफिस सूट मी आता बोललो तुम्हाला, जर आपल्याला वर्डमध्ये डॉक्युमेंट तयार करायचं असेल, पॉवरपॉईंट तयार करायचं असेल, एक्सेल शीट तयार करायचं असेल, तर त्यासाठी आपल्या लॅपटॉपमध्ये ऑपरेटिंग सिस्टीम लॅपटॉप कम्प्युटर चालू करण्यासाठी आवश्यक आहे. तर चालू झाल्यानंतर जर आपल्याला एखादा बायोडाटा तयार करायचा, वर्ड डॉक्युमेंट तयार करायचं, त्यासाठी आपल्याला मायक्रोसॉफ्ट ऑफिस नावाचं ॲप्लिकेशन आपल्याकडे पाहिजे, त्याला म्हणतो आपण Application Software. त्यानंतर गुगल डॉक्स हे देखील Application Software आहे. काही लोक मोबाईलमध्ये वापरतात बघा गुगल डॉक्स डॉक्युमेंट. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे वेब ब्राउझर हे देखील Application Software आहे. जसं गुगल क्रोम, आपल्या इंटरनेट सुरू करण्यासाठी आपल्याला गुगल क्रोम हे ॲप्लिकेशन लागतं. म्हणजे Google Chrome, Mozilla Firefox, Edge, Microsoft Edge हे जे ॲप्लिकेशन आहे त्याला म्हणतो Application Software. वेब ब्राउझर हे देखील ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरचा हा प्रकार आहे. त्यानंतर काही मल्टीमीडिया सॉफ्टवेअर असतात, ते देखील आपल्या कम्प्युटरमध्ये, आपल्या लॅपटॉपमध्ये, आपल्या याच्यामध्ये मोबाईलमध्ये आवश्यक असतात. मग मल्टीमीडिया सॉफ्टवेअर कोणते? तर VLC media player, WhatsApp, त्यानंतर फोटोशॉप, हे काय म्हणतो SBI card, हे जे आहेत ते सगळे मोबाईलच्या याच्यामध्ये बघा, मोबाईलच्या स्क्रीनवर तुम्ही गेलात तर आपल्याला स्नॅपचॅट, ट्रू कॉलर, काय म्हणतो डिजी लॉकर, काय म्हणतो फेसबुक, हे सगळं Application Software आहे. VLC media player, त्यानंतर फोनपे, पेटीएम, बजाज, स्वयं, MS player, असे वेगवेगळे जे आहेत ते Application Software आहेत, जे आपल्या लॅपटॉपमध्ये असतात, मोबाईलमध्ये असतात, ज्याच्या माध्यमामधून आपल्याला जे आवश्यक आहे ते आपल्या गरजांसाठी जे बनवलेलं आहे त्याला म्हणतो आपण, ज्याच्यावर आपण काहीतरी प्रक्रिया करतो त्याला म्हणतो आपण Application Software. तर हे सिस्टम सॉफ्टवेअर समजून घ्या आणि Application Software समजून घ्या, अतिशय सोपं आहे. सिस्टम सॉफ्टवेअर थोडक्यामध्ये काय, तर संगणक ज्यापासून सुरू होतो, चालतो, त्याला आपण सिस्टम सॉफ्टवेअर म्हणतो. आणि Application Software म्हणजे काय, संगणक सुरू झाल्यानंतर आपल्याला पाहिजे त्या पद्धतीनं जे डॉक्युमेंट तयार करायचे, जे ॲप्लिकेशन चालवायचे, जे गरज आहे आपली, त्या गरजानुसार बनवलेलं जे सॉफ्टवेअर असतात त्याला Application Software असं म्हणतात. त्यानंतर बघा याच्यामधला मुख्य फरक काय आहे सिस्टम सॉफ्टवेअरमधला आणि ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरमधला. तर सिस्टम सॉफ्टवेअरचा मधला फरक काय, उद्दिष्टानुसार काय फरक, तर उद्दिष्टानुसार काय फरक आहे सिस्टम सॉफ्टवेअर आणि ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरमध्ये. तर सिस्टम सॉफ्टवेअर हे हार्डवेअरला नियंत्रित करतं आणि ऑपरेटिंग सिस्टीम व इतर साधनं आपल्याला ते सुरू करून देतं. तर Application Software म्हणजे काय, तर युजरला विशिष्ट कार्य पूर्ण करण्यासाठी वेगवेगळी साधनं तो आपल्याला पुरवतो. म्हणजे सिस्टम सॉफ्टवेअर हार्डवेअर नियंत्रित करतं, ऑपरेटिंग सिस्टीम आणि इतर साधनं आपल्याला ते सुरू करून देतं. आणि Application Software म्हणजे काय, तर आपल्याला म्हणजे युजरला विशिष्ट कार्य पूर्ण करण्यासाठी वेगवेगळी साधनं किंवा वेगवेगळे ॲप आपल्याला ते उपलब्ध करून देतं. हे त्यांच्या उद्दिष्टानुसार त्याचा फरक आपल्याला सांगता येईल सिस्टम सॉफ्टवेअरमधला आणि Application सॉफ्टवेअरमधला.
त्यानंतर इंटरफेसनुसार सिस्टिम सॉफ्टवेअर म्हणजे काय, तर सामान्यतः वापरकर्त्यासाठी आपल्याला सिस्टिम सॉफ्टवेअर दिसत नाही, पण ते पार्श्वभूमीवर सुरू असतं. लॅपटॉप सुरू करा, संगणक सुरू करा, ते सुरू होत आहे, पण आपल्याला डोळ्याने ते दिसणार नाही का हे सिस्टिम सॉफ्टवेअर आहे म्हणून. पण Application Software जर आपण पाहिलं तर आपल्याला ते सहज दिसतं, आपल्या स्क्रीनवर दिसतं आणि आपण ते व्हिज्युअल पाहू शकतो. आपला मोबाईलचा स्क्रीन उघडा तुम्ही, त्याच्यामध्ये जर हे झालं तर वेगवेगळे जे ॲप दिसतात त्याला म्हणतो आपण Application Software. ते आपल्याला डोळ्याने दिसतात, जे पाहिजे त्या ॲपमध्ये आपण जाऊ शकतो आणि आपलं पाहिजे ते काम आपण करू शकतो. पण सिस्टिम सॉफ्टवेअर हे फक्त अदृश्य असतं, ते पार्श्वभूमीवर चालू असतं, ते आपल्याला सांगता येणार नाही हे सिस्टिम सॉफ्टवेअर. संगणक सुरू आहे, सॉफ्टवेअर म्हणजे याचा अर्थ सिस्टिम सॉफ्टवेअर सुरू आहे, म्हणजे OS असेल, मॅक असेल, काही असेल. त्यानंतर याचं इन्स्टॉलेशननुसार फरक काय सांगता येईल आपल्याला, की सिस्टिम सॉफ्टवेअर हे साधारणपणे ऑपरेटिंग सिस्टीमसह येतं, म्हणजे त्या संगणकाचं, त्या लॅपटॉपचं, त्या मोबाईलचं ऑपरेटिंग सिस्टीम त्याच्यासोबत येतं. कशासोबत? हे आपल्या लॅपटॉपसोबत, कम्प्युटरसोबत, मोबाईलसोबत. आणि Application Software हे आपल्याला इन्स्टॉल करावे लागतात. आपल्याला नवीन लॅपटॉप घ्या, नवीन मोबाईल घ्या, नवीन संगणक घ्या, तर त्याला आपल्याला ऑपरेटिंग सिस्टम देतात. मग आपण म्हणतो हे टाकून द्या, ते टाकून द्या, हे करून द्या, ते करून द्या, म्हणजे वेगवेगळे ॲप आपण त्यांच्याकडून आपण इन्स्टॉल करून घेतो. म्हणजे इन्स्टॉलेशनमध्ये देखील फरक आहे. सिस्टिम सॉफ्टवेअर हे इनबिल्ट येतं आणि Application Software हे आपल्याला त्यामध्ये इन्स्टॉल करावं लागतं. हे इन्स्टॉलेशनच्या बाबतीमध्ये मुख्य फरक आहे. तीन फरक आहेत: उद्दिष्टानुसार, इंटरफेसनुसार आणि स्थापना किंवा इन्स्टॉलेशननुसार. तर याचं पुढे जाऊ आपण. सिस्टिम सॉफ्टवेअर कोणकोणतेच बघा, हे तुम्हाला मोबाईलचं चित्र किंवा लॅपटॉप उघडलं लक्षात येतं बघा, डेस्कटॉपवर ते वर्डचं सिम्बॉल असा दिसतो, जीमेलचं सिम्बॉल, ऑफिस सूटचा सिम्बॉल, गुगल डॉकचा सिम्बॉल, गुगल ड्राईव्हचा सिम्बॉल, आयबॉक्सचा सिम्बॉल, यूट्यूबचा सिम्बॉल, हे ॲप्लिकेशन आहे. Application Software म्हणतो. PDF driver, calendar हे आहेत ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरचं काही उदाहरण.
सिस्टीम सॉफ्टवेअरची पण उदाहरणं आपण पाहिजे. Operating system Microsoft Windows, Mac, त्यानंतर ॲपल, हे झाले सिस्टीम सॉफ्टवेअर. आणि Application Software म्हणजे काय? ते संगणक सुरू झाल्यानंतर ज्यामधून आपण काम करतो युजर, त्याला म्हणतो आपण Application Software. पुढे जाऊ आपण. आता बघा, हे सिस्टीम सॉफ्टवेअर उदाहरण आहे आणि हे ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरचं उदाहरण आहे. सिस्टीम सॉफ्टवेअर म्हणजे काय? Windows, iOS, Mozilla, Google Chrome हे देखील सिस्टीम सॉफ्टवेअरमध्ये येतं. त्यानंतर Mac, Micro Vista, Windows Vista हे झाले सिस्टीम सॉफ्टवेअरमध्ये येतं. तर ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरमध्ये काय येतं? Word, Microsoft Word, Microsoft Excel, Skype, WhatsApp, YouTube, आपले VLC media player, audio player, ClickUp, Facebook, Netflix हे ॲप्लिकेशन आहे. त्याला थोडक्यामध्ये आपण ॲप असं म्हणतो. तर मित्रांनो, हे झालं सिस्टीम सॉफ्टवेअर आणि Application Software या संबंधीची माहिती. या ठिकाणी आपण थांबूया. आपण आज सिस्टीम सॉफ्टवेअर म्हणजे काय, Application Software म्हणजे काय हे पाहिलं आणि त्याची वेगवेगळी उदाहरणं आपण पाहिली. अतिशय सोपा भाग आहे हा. आपल्याला या ठिकाणी थांबूया आपण. धन्यवाद.